माझे एक गाणं आहे दनदन दनदन गाडी पळवतात लोक दनदन दनदन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया दनदन दनदन गाडी पळवतात लोक दनदन दनदन एक गाणं. दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन दनदन. अपघात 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 होतात दनदन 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 दनदन. वाहन आहे ते निर्जीव यंत्र आहे ते, वाहन आहे ते निर्जीव यंत्र आहे ते, पण लोक विचार करीत नाहीत दनदन दनदन, पण लोक विचार करत नाहीत दनदन दनदन. पळवतात पळवतात ते गाडी दनदन दनदन, पळवतात पळवतात ते गाडी दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन दनदन. नसतात लोक सावधान, राहत नाही त्यांना भान, बेभान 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 होतात ते बेभान बेभान. नसतात लोक सावधान, राहत नाही त्यांना भान, बेभान बेभान होतात ते बेभान बेभान. मस्ती त्यांची मौज मजा त्यांची होती या दन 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 दन, होती या दन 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 दन. फोनवर बोलतात ते खन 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 खन, होतात होतात म्हणून होतात अपघात दन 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 दन. फोनवर बोलतात ते खन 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 खन, होतात होतात म्हणून होतात अपघात दन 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 अपघात होतात दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 दन. चिंता नाही काळजी नाही त्यांना स्वतःच्या प्राणाची, परवा नाही परवा नाही त्यांना स्वतःच्या जीवाची. चिंता नाही काळजी नाही त्यांना स्वतःच्या प्राणाची, परवा नाही परवा नाही त्यांना स्वतःच्या जीवाची. बस कशी गाडी चालवतात दन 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 दन, बस कशी गाडी चालवतात दन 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 दन. होतात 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 मग ॲक्सिडेंट दन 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 दन. होतात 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 मग ॲक्सिडेंट दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 दन. स्पीड त्यांची खूपच जास्त, मस्ती त्यांची खूपच जास्त, स्पीड त्यांची खूपच जास्त, मस्ती त्यांची खूपच जास्त. बिंदास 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 पळतात गाडी बिंदास बिंदास दन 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 दन. दूरदृष्टी नाही, कोणता विचार नाही, बस पळवतात पळवतात गाडी दन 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 दन, पळवतात पळवतात गाडी दन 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 दन. अपघात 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 मग होतात दन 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 दन. अपघात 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 मग होतात दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 गाडी पळवतात लोक दन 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 दन. स्पर्धा लावतात दन दन, अतितटीने शरत लावतात दन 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 दन. स्पर्धा लावतात दन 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 दन, अतितटीने शरत लावतात दन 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 दन. समजदारपणा नाही, शहाणपणा नाही, कशी वेडी वाकडी गाडी पळवतात दन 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 दन. मोठेपणाने अतितटीने गाडी पळवतात दन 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 दनदन दनदन गाडी पळवतात दनदन दनदन. घडतात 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 म्हणूनच म्हणूनच अपघात दनदन दनदन. घडतात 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 म्हणूनच म्हणूनच अपघात दनदन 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 अपघात घडतात दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन दनदन. गाडी चालवता चालवता मोबाईल बघतात दनदन दनदन, फोनवर बोलतात खन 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 खन. गाडी चालवता चालवता मोबाईल बघतात दनदन दनदन, फोनवर बोलतात खन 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 खन. कानात हेडफोन टाकून मस्त मस्त गाणे ऐकतात दनदन दनदन. कानात हेडफोन टाकून मस्त मस्त गाणे ऐकतात दनदन दनदन. गेला तोल बिघडला समतोल, सुटला सुटला नजरेचा तोल, की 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 होतात मग अपघात दनदन दनदन, होतात मग अपघात दनदन दनदन, होतात अपघात दनदन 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 अपघात होतात दनदन दनदन. मग जीव जातो दनदन दनदन, मग जीव जातो दनदन दनदन, मग जीव जातो दनदन दनदन, मग जीव जातो दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन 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 गाडी पळवतात लोक दनदन दनदन गाडी पळवतात लोक दनदन दनदन. दारू पिऊन या वेगळ्या धुंदीत राहून, वेगळ्या तानात वेगळ्या विचारात राहून, दारू पिऊन या वेगळ्या धुंदीत राहून, वेगळ्या तानात वेगळ्या विचारात राहून, रागक्रोधात राहून, भान हरपून बेभान होऊन गाडी चालवतात दनदन दनदन, गाडी चालवतात दनदन दनदन. म्हणूनच म्हणूनच अपघात होतात दनदन दनदन, म्हणूनच म्हणूनच अपघात होतात दनदन दनदन, अपघात होतात दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन दनदन. म्हणून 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 विचार करा दनदन दनदन, सावधान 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 सतर्क राहा दनदन दनदन. म्हणून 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 विचार करा दनदन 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 दनदन, सावधान सतर्क राहा दनदन दनदन. ज्ञान बुद्धीचा वापर करा दनदन दनदन, चांगला चांगला दनदन दनदन, चांगला चांगला दनदन दनदन. जीवन एकदाच मिळते म्हणून जपा काळजी घ्या जीवाची दनदन दनदन. जीवन एकदाच मिळते म्हणून जपा काळजी घ्या जीवाची दनदन दनदन, जीवाची दनदन दनदन, जीवाची दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन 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 गाडी पळतात लोक दनदन दनदन. व्यवस्थित गाडी चालवा, पद्धतशीर गाडी चालवा, व्यवस्थित गाडी चालवा, पद्धतशीर गाडी चालवा, पद्धतशीर गाडी चालवा. सदा सावधान राहा, सतर्क राहा तुम्ही, सदा सावधान राहा, सतर्क राहा तुम्ही. लक्ष केंद्रित करा तुम्ही, नजर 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 तेज ठेवा तुम्ही, तेज ठेवा तुम्ही. भान ठेवून नजर समोर ठेवून शांतपणे गाडी चालवा दनदन दनदन, भान ठेवून, नजर समोर ठेवून, शांतपणे गाडी चालवा दनदन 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 दनदन. तरच तर तर तरच अपघात होणार नाही दनदन दनदन. तरच तर तर तरच अपघात होणार नाही दनदन दनदन. जीवन होईल टन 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 टन, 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 जीवन होईल टन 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 टन. दन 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 दन, गाडी पळवतात लोक दन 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 दन, गाडी पळवतात लोक दन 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 दन. अपघात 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 होतात दन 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 दन. वाहन आहे ते निर्जीव यंत्र आहे ते, पण लोक विचार करत नाहीत दन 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 दन, पण लोक विचार करत नाहीत दन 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 दन. पळवतात पळवतात गाडी दन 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 दन, पळवतात पळवतात गाडी दन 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 दन, गाडी पळवतात लोक दन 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 दन, गाडी पळवतात लोक दन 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 दन, गाडी पळवतात लोक दन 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 दन. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.